आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने 6.5 लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त 13 लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत. ती 20 लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये 26 लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही 20 लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, मग ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या 5 वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज 20 लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली.
महाराष्ट्राला 20 लाख घरे मंजूर झाले. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कोटी कोटी आभार त्या ठिकाणी मानलेत, कारण आता महाराष्ट्र थांबणार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर 13,29,678 घराची घोषणा केली होती. मागील वर्षी 6,37,089 घरांचा विस्तार झाला आणि एकूण एका वर्षात 19,66,767 घरे मोदी सरकारचा संकल्प आणि सर्वांसाठी हक्काचं घर दिलं जाणार आहे. यासाठी ही योजना प्रधानमंत्री आवास योजना 1 एप्रिल 2016 पासून सुरुवात झाली. शहरे आणि ग्रामीण दोन्ही ठिकाणी. याचा जर पाहिलं असेल तर प्रति लाभार्थी दिलं जाणारं अनुदान ग्रामीण भागामध्ये 1,20,000 रुपये, डोंगरी भाग असेल तर 1,30,000पर्यंत. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. आणि लाभार्थीची निवड जी प्रक्रिया आहे, सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण 2011मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्ट वर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. प्राधान्यक्रम हा यादी बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केली आहे. प्राधान्यक्रम यादीतील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील काही निकष आहेत, गुणांक आहेत, त्यानुसार ग्रामसभेत कुणाला त्या ठिकाणी हे घरकुल द्यायचं त्या संदर्भात आहे. तर बघा, 59 ते 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेली कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख, 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेलं कुटुंब. त्याचबरोबर जर पाहिलं असेल तर 25 वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असलेलं कुटुंब, अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही, भूमिहीन कुटुंब ज्यांचे उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. सदरील गुणांकाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणाच्या उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. आता ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. हा फॉर्मसाठी काय करायचं, अर्ज तुम्हाला कुठं करायचा आहे तर ग्रामपंचायतमध्ये आणि पंचायत समितीमध्ये दोनच ठिकाणी तुम्हाला तो अर्ज करता येतो. एक म्हणजे ग्रामपंचायत आणि दुसरा म्हणजे पंचायत समिती. अनेक जणांनी प्रधानमंत्री आवास योजना ऑनलाईन त्याचे फॉर्म नाही आहे, तर लक्षात ठेवा, तुमची जी यादी आहे, तुमचे जे नाव आहे ते ग्रामसभेद्वारे फायनल होतं आणि ग्रामसभेत ज्या नावावर शिक्कामोर्तब झालं तोच त्या ठिकाणी पात्र ठरलं जातं. आणि पुढचं जर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी घरकुल योजनेसाठी डॉक्युमेंट कागदपत्र कोणते लागतात, तुमचं ओळखपत्र, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, सातबारा उतारा लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो, तुमचं जात प्रमाणपत्र लागतं, रहिवासीचा दाखला लागतो, रेशन कार्ड लागतं, मनरेगा जॉब कार्ड तुमच्याकडे लागतं, तुमचं वीज बिल लागतं, पासबुक बँकेची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आणि ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र लागतं. हे सगळे डॉक्युमेंट लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सर्व घरकुल योजना 2025 सर्व महिलांपर्यंत, दादांपर्यंत, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, सर्वांसाठी ही योजना आहे. तर सर्वांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्या ठिकाणी आपलं चॅनल आहे, ग्रुप आहे, जॉईन करून घ्या.